आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
MOKHADA तालुक्यात shishyavrutti परीक्षा संपन्न. हिरवे आश्रमशाळा येथे प्रथमच आठवीचे shishyavrutti परीक्षा केंद्र स्थापन. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathiचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. MOKHADA तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा तसेच जिल्हा परिषद शाळा हिरवे, गोदे, आसे, MOKHADA, कोडाळा येथे पूर्व माध्यमिक shishyavrutti परीक्षा सुरळीतपणे पार पडली. यात MOKHADA तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा हिरवे येथे यावर्षी प्रथमच इयत्ता आठवीचे shishyavrutti परीक्षा केंद्र स्थापन करण्यात आले असून आदिवासी खेड्यापाड्यातील अनेक विद्यार्थ्यांनी या केंद्रावर परीक्षा दिली. यावेळी केंद्र संचालक म्हणून केंद्रप्रमुख Salunke sir, Shewale sir, Bagad sir, Waghare sir, Kamdi sir, Rahangdale sir, Bhusare sir, Raut madam, इतर सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी परीक्षा सुरळीतपणे पार पाडली, अशी माहिती Jee News Marathiचे पत्रकार शिक्षक कर्मचारी सुरेश मोळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यात एकूण 19,645 विद्यार्थी हे परीक्षेसाठी बसले होते. काही इयत्ता आठवीचे व काही इयत्ता पाचवीचे विद्यार्थी सहभागी होते. दोन्ही परीक्षेसाठी यंत्रणा पुढीलप्रमाणे राबवण्यात आली होती. एकूण केंद्र म्हणून 81, एकूण पर्यवेक्षक 937, परिचर 226 असा संपूर्ण राज्यातील परीक्षा केंद्राचा आकडा होता. ब्युरो जिल्हा चीफ सचिन पाटील, Jee News Marathi, Palghar.